हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. vaishali's vlogs marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता ही संध्याकाळची 5ची वेळ आहे. गुरं चरायला आलेली आहेत. आता इथे बेडरूममधून पाठीमागे बघितलं तर चिमण्यांनी भरपूर अशी घरटी करून ठेवलेली होती. आता तिने घेऊन आल्या ते चिमणींवर ते गवत बनवायला.
होय. तिनं आणि कराले तिकडं तिकडं आणि कराले.
होय, किती छान बनवायला. होय, 4 घरटी, 1 2 3 4 आणि इथे 1 ते 5
वसाहत केली.
कॉलनी करायला तिने. किती छान. होय बाबा, ते आता ही भांडी सकाळपासून जी पडलेली आहेत ती घासून घेणार आणि मग स्वयंपाकाला घालणार. आजची पूजा बघा मिस्टरांनी केली होती. थोडेसे देव जवळजवळ घेतलेले आहेत आज. असं का केले काय समजलं नाही. तर असू दे म्हटलं, आज केली बरं झालं, आपलं थोडंसं काम आजच्या दिवसाचं हलकं झालेलं आहे म्हटलं. आणि मालसुद्धा घेऊन आले येताना, चिरमुरे फरसाणा आणि शेवया घेऊन आलेले आहेत. कुणाकुणाला चिरमुरे फरसाणा आवडतो त्यांनी कमेंट करा. ओके. आणि इकडे बघा आपले साबण उद्यासाठी राजगिरा लाडूसुद्धा आणलेले आहेत. आता माझी भांडी घासून झाली आणि कणिक मळून घेतलेली होतीच मी अगोदर, भात लावला होता आणि पोकळ्याची भाजीसुद्धा मी फोडणी टाकून झालेलं आहे. संध्याकाळच्या जेवणामध्ये पोकळ्याची भाजी, चपाती, भात आणि आमटी असणार आहे. तिकडे ऑफिसमध्ये मिस्टर फॅन जोडत आहेत वरती आणि मुलं त्यांना खालून मदत करत आहेत. हातात काय काय लागेल ते द्यायला लागल्यात. म्हणाले आज लावून घेतो, बरेच दिवस झालं राहिलाय फॅन लावायचा, त्यामुळे त्यांचं चाललं होतं फॅन लावायची तयारी.
मी इकडे माझं जेवणाची तयारी करून घेणार. म्हटलं आता चपातीच्या अगोदर स्वच्छ हात धुवून घेते मी आणि मगच चपातीला करायला घेते. सकाळी बघा नाश्त्याला पोहे बनवले होते. त्यानंतर वांग्याची भाजी, चपाती, भात आणि आमटी असं जेवण बनवलं होतं आणि धुणं पण भरपूर पडलं होतं. आजचा दिवस काय सुट्टीचाच होता, त्यामुळे सगळी मुलं दोन्ही घरात होती. एका मुलाचा क्लास होता, तो क्लास करून आला. दुसऱ्याचा काय क्लास नव्हता, त्यामुळे तो दिवसभर घरीच होता. मिस्टर आपलं आणायचे होतं साहित्य म्हणून काय काय आणून घेतलं. 5 नंतर त्यांनी दुपारची थोडीशी झोप घेतली. मी सुद्धा एक 10 मिनटं झोप घेतली आणि मी माझ्या माझ्या एडिटिंगच्या कामाला लागले. कालचा व्हिडिओसुद्धा अपलोड करायचा होता रक्षाबंधनचा, तो देखील चॅनलवर लगेच अपलोड करून घेतला मी दुपारी. आणि त्यानंतर माझा दुपारनंतरचा व्लॉग चालू केलेला आहे मी कंटिन्यू. तर चपात्या झाल्या झाल्या म्हटलं की आम्ही बसणार जेवायला, कारण ऑलरेडी 8:30 वाजले होते. 8:45 9पर्यंत बसूया म्हटलं. मुलांना देखील भूक लागली होती म्हणून पोरं मदत करायला लागल्यात. तर मिस्टर घरी नंदेकडे आणि सासूबाईंकडे जाऊन आले. नंदेने कसे गणपतीच्या माळा वगैरे डेकोरेशनचं साहित्य असं घरीच बनवलेलं आहे त्यांनी. माल बाहेरून घेऊन स्वतः हाताने बनवलेलं आहेत. त्यासाठी त्यांना पोस्ट बनवून म्हणजे डिझाईन्स हव्या होत्या बनवून आपलं हे व्हॉट्सअपला वगैरे ठेवण्यासाठी, तर त्या पोस्ट डिझाईन करून द्या म्हणायला लागल्यात. मग मिस्टर सांगून आलेत. माझी पर पोस्ट डिझाईन कशी 200 ते 300पासून स्टार्ट होते. त्यांनी रेटसुद्धा सांगून आलेले आहेत. म्हणाले 3 पोस्टचे 500 रुपये घेईल असं सुद्धा सांगून आल्यात. आता बघूया, ऑर्डर मिळाल्यानंतर पुढचं काम चालू होईल डिझाईनचं. त्यांचंसुद्धा ऑलरेडी मी बऱ्याच जणांचं करून दिलेले आहेत आणि त्यांचं तर काय मी लगेचच देईन करून म्हणून सांगितलं आहे त्यांना. Actually social media handle with पाहिजे आहे, तर त्याचे रेट्स आहेत आपले 3500पासून असं सांगत होते मी मिस्टरांना. 10 पोस्ट आणि 2 पोस्ट फ्रीमध्ये असं देते मी असं सांगितलेलं आहे. चला तर मग पटपट चपात्या करून घेते आणि सर्वांनासुद्धा जेवायला वाढून घेते आणि मग बाकीचं किचनसुद्धा आवरणं आहे. चला मग मी कट्टा पटापटा आवरून घेते, फरशीसुद्धा पुसून घेणार. कट्टा झालं म्हटलं की नेहमीप्रमाणेच. आणि उद्या उपवास असल्यामुळे मी शाबूला देखील घालत आहे भिजत. मिस्टर गणपती मंडळाच्या इथे शाहू कॉलनीचे अध्यक्ष झाले आहेत, त्यामुळे मिटिंगला गेले आहेत.
आता झोपायची तयारी चालू झालेली आहे. आत्ता ॲक्च्युली 9:30 वाजलेले आहेत. <laughs> मला घेऊ नको म्हणतोय व्हिडिओमध्ये, गेला तो पळून. घेत नव्हते मी, टाकायला लागलेला, माझं मी सांगायसाठी घेतलेला होता हातात सहज कॅमेरा, तर गेलाय. तर आजचा व्लॉग इथे सेंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Good night, thank you so much.